राज्यात विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात चांगलाच रंग भरलेला आहे. आज आपण आहोत सातारा जावळी विधानसभा मतदारसंघात. आपल्यासोबत महायुतीचे उमेदवार शिवेंद्रराजे भोसले आहेत. कसा प्रचार सुरू आहे राजे?
तर प्रचार गाठीभेटी काही ठिकाणी जी आमची मोठी गावं आहेत त्या ठिकाणी सभा आणि मग शहरामध्ये पदयात्रा वगैरे असा प्रचार चालू आहे. जेवढं लोकांना जाऊन भेटता येईल तेवढं भेटण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. कार्यकर्ते प्रयत्न करतात, पदाधिकारी प्रयत्न करतात आणि लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे महायुतीला, भाजपला. आणि नक्कीच म्हणजे या मतदारसंघात आम्ही महायुतीचं सगळे म्हणजे कार्यकर्ते आणि उमेदवार म्हणून आम्ही चांगल्या मतानं विजयी होऊ.
ठाकरे गट विरुद्ध कमळ अशी, अर्थात भाजपा अशी लढत होते. लढत टफ होईल असं वाटतंय?
नाही, जर मला मी काही समोरच्या विरोधकांना कमी लेखायचं हे नाही करत, पण पहिली गोष्ट तर ठाकरे गटाचे जे उमेदवार आहेत हे सेनेचे नाहीच आहेत, हे बाहेरनं त्यांना आणलंय, जे ॲक्च्युली मूळच्या शिवसैनिकांनाच पटलेलं नाही आहे. म्हणजे मूळचे शिवसैनिक इच्छुक होते निवडणुकीला उभा राहायला, त्यांना डावलून काय झालं माहीत नाही, पण बाहेरच्यांना घेतलं आणि त्यांना शिवसेनेतनं उभा केलं, त्यामुळे तिथंच ठाकरे गटाचा पराभव झालाय. त्यामुळं तरी आमचं काय त्यांच्याबद्दल हे नाही, आम्ही आमच्या परीनं काम करतोय. आमची बांधणी आहे, मतदारसंघ आमचा सर्व प्रत्येक गावामध्ये आज गेल्या 5 वर्षामध्ये नुसतं भाजपचं सरकार आलं तेव्हापासून नाही, तर त्याच्या आधीपासून मी काम करतोय आणि मला 100% आहे की माझ्या कामाची पोचपावती माझी मतदार जे आहेत सातारा, जावळी आणि शहरातले मला चांगल्या पद्धतीने देणार.
ठाकरे गटाचे उमेदवार तुमच्यावर आरोप करतात की तुम्ही ठेकेदारांचा विकास केला.
नाही, पण मला कळत नाही शेवटी कामं समजा जर आता मला सांगा की रस्त्याचं काम जर सरकारकडनं मंजूर होऊन आलं PWDचं, ते काम कोण करणार? कॉन्ट्रॅक्टरच करणार ना. मी तर नाही करत. मी माझ्या घरातली तर कोण तिथं कॉन्ट्रॅक्टर नाही आहेत किंवा मी माझ्या पाहुणे रावळ्यांना तर देत नाही. जी कॉन्ट्रॅक्टर आहेत तीच काम करतात. मग तर त्यात चुकीचं काय? त्यात चुकीचं काहीच नाही आहे. कामं होत आहेत हे महत्त्वाचं आहे. आता कॉन्ट्रॅक्टर कामं घेतात ही तर प्रोसेसच आहे. शेवटी कामं घेणार कोण मग? त्यामुळे हे आरोप काय, हे आता कसं आहे, ह्या जे गटाचे जे उमेदवार आहेत किंवा विरोधक आहेत ह्यांनी तर काही केलेलं नाही.
सांगण्यासारखं काही नाही. एक तर दोनच विषय त्यांच्याकडं, एक तर जावळीचा सुपुत्र, जावळीचा स्वाभिमान, आणि दुसरं म्हणजे असले काहीतरी फालतू आरोप करायचे, एवढंच आहे, बाकी काही नाही.
या मतदारसंघासाठीचं तुमचं विजन काय? कारण आपण 4 टर्म या मतदारसंघाचे आमदार आहात.
आज आता बघा सर, आमचा दोन्ही जे तालुके जे आहेत हे डोंगरी तालुके आहेत, त्यामुळे बऱ्यापैकी आमच्याकडं रस्त्यांचे मेजर इश्यूज होते. म्हणजे सगळ्यांची एक हे असते की रस्ता गावाला येणारा चांगला पाहिजे. आज या तालुक्यातले जावळीतले बरीचशी मुलं माथाडीमध्ये मुंबईला आहेत, तर त्यांना रात्री अपरात्री कधी गावाला जायला लागलं तर जर रस्ताच नसला, जर डांबरी रस्ता त्यांच्या गावापर्यंत वाडी वस्तीपर्यंत नसला तर त्यांना जाता येत नाही. त्यांना बरं घरी राहणारे जे आई वडील आहेत किंवा बायको असेल किंवा बहिणी आहे, त्या आजारी पडल्या तर त्यांना आणायचं कसं, हा एक विषय होता. पण आज नेटवर्किंगच्या बाबतीत हे म्हणजे जे म्हणतो आपण रस्त्याचं जे नेटवर्किंग, हे मला म्हणजे अतिशय मनापासून आनंद आहे की मी फार चांगल्या पद्धतीनं मला करता आलं. मला भरपूर निधी या कामासाठी मिळाला. आज छोट्यातल्या छोट्या वाडी वस्तीपर्यंत डांबर आता पोचलेलं आहे आणि त्यामुळे लोक बाकी मग पाण्याच्या योजना चालूच आहेत, ग्रामपंचायतचे कार्यालय बऱ्याच ठिकाणी झालेत, अंगणवाडीच्या खोल्या, शाळेच्या खोल्या, ह्या सगळ्या गोष्टी चालूच आहेत.
MIDCचा प्रश्न जो आहे, MIDCचा, तो सुद्धा प्रलंबित आहे.
MIDC sir Jawali तालुक्यात होणं थोडं अवघड आहे. साताऱ्यामध्ये MIDCचं जे आहे ते दोन MIDC पूर्वी झाल्या होत्या, old MIDC आणि ॲडिशनल. त्याच्यानंतर तिसरी MIDCचं ॲक्विजिशनची प्रोसेस तिथं देगावला सुरू झाली होती, पण लोकांनी विरोध केला, शेतकऱ्यांनी. काही शेतकरी हायकोर्टात गेले. नारायण राणे इंडस्ट्री मिनिस्टर असतानाही शिक्के पडले होते, त्यावेळेला मी आमदार होतोच, त्यावेळेलाही शिक्के पडले होते आणि तिथनं ॲक्विजिशनचा प्रोसेसची प्रयत्न झाला होता. पण हे लोकांचा विरोध झाल्यामुळं त्या देगावरचे शिक्के उठवले शेवटी सरकारनं. मग नंतर आता परत नवीन एक झाले की वरणे, निगडी आणि धनगरवाडी या ठिकाणी शिक्के परत आता गव्हर्नमेंटनं टाकले, तिथं ॲक्विजिशनची प्रोसेस चालू आहे, प्रयत्न चालू आहे. तिथं पण जरा लोकांचा विरोध आहे, कारण काय होतं, शेतकरी आता सर बागायतदार झालेला आहे, तुम्ही लक्षात घ्या. आज तो ऊसाचं पीक वगैरे घ्यायला लागले. ज्यावेळेला ह्या साताऱ्यातल्या जुन्या MIDC झाली त्यावेळेला एवढं पाणी वगैरे नव्हतं, आता पाणी झालंय. आता ऊस बागायत झाल्यामुळे लोकांना जमिनी द्यायला शेतकरी आता तसा तयार होत नाही. आणि आज नाही म्हटलं तर आमचा बराचसा भाग हा आता ऊस शेतीचाच झालेला आहे. म्हणजे जावळी असेल, सातारा असेल, पण जावळीकडे अडचण एक आहे की डोंगरी भाग आहे, इकडे इको सेन्सिटिव्ह झोन्स वगैरे ह्या गोष्टी लागल्या, त्यामुळे इकडं MIDC करणं आणि इथं असं पण लँड होल्डिंग शेतकऱ्यांचं कमी आहे. तुम्ही जर इथं MIDC करायला गेला तर ते शेतकरी जे आहेत ते भूमिहीनच होतील, त्यामुळं ते इथं तर होऊ शकत नाही. पण साताऱ्यामध्ये आमचा प्रयत्न चालला आहे. आता थोडं त्याला पुढच्या ह्याच्यामध्ये थोडं लोकांना घेऊन आम्हाला बसून त्यांच्याशी बागायती जमीन त्यातनं बाजूला काढायच्या, जेवढं ज्याला पाणी मिळत नाही अशा ॲक्वायर करून जी काही MIDC वाढवल ती वाढवण्याचा प्रयत्न चालू आहे आमचा.
आपण बघतोय की राज्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष तीव्र झालेला आहे. आज पृथ्वीराज चव्हाण यांनी असा आरोप केला की devendrafadnavis यांच्यामुळे मराठा आणि ओबीसी मध्ये तेढ निर्माण झाली.
तर मला आता मी पूर्वी काँग्रेसमध्ये पण होतो, राष्ट्रवादीचा आमदार होतो. माझा एक आहे, आता पृथ्वीराज बाबा असं म्हणले असले तर माझं काय म्हणणं आहे, ही आरक्षणाचा विषय किंवा मराठा समाजाची जी परिस्थिती आहे ही काय आत्ता एकदम गरिबीची झाली असं नाही, ही वर्षानुवर्ष हा समाज गरीब होत गेलाय. गावामध्ये जरी मोठा समाज असला तरी वर्षानुवर्ष ही परिस्थिती त्यांची वाईट होत गेली आहे. मग माझा एक हे आहे की मग पृथ्वीराज बाबा पण CM होते, ते CM असताना भले त्यावेळेला एवढे मोठे मोर्चे झाले नसतील किंवा एवढी मराठा समाजाची मुलं रस्त्यावर उतरली नसतील संघर्षाला, किंवा अगदी जरांगे पाटलांसारखं नेतृत्व एवढं हे महाराष्ट्रामध्ये सगळीकडं जे करू शकतं असं नेतृत्व आलं नसेल असं त्यावेळेला आहे. पण मग पृथ्वीराज बाबांनी CM असताना मराठा समाजाचा का नाही निर्णय केला काहीतरी? मी म्हणतो 1%, 2%, 5% काहीतरी तर मराठा समाजाच्या मुलांना द्यायचं ना आरक्षणाच्या नावाखाली. एवढा विषय तापला नसताना आज जे टोकाला गेले ते जे म्हणतात की दोन्ही समाज हे समोरासमोर, हे का झालंय? हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं मराठा समाजाला वापरलं नुसतं मराठा वोट बँक म्हणून या पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं मराठवाड्यामध्ये, आणि त्यांना तसंच ठेवलं, त्यांचा विचार केला नाही आणि बाकीच्यांना देत बसले आणि मराठ्यांना दाबत बसले, म्हणून हे झाले. आता एकच आहे की ह्याच्यावर तोडगा जो आहे, म्हणजे मी भाजपमध्ये आहे म्हणून मी म्हणत नाही, पण मी पण सगळं बघितलंय, मी पण सगळ्या मोर्चांमध्ये होतो. जरांगे पाटील सातारला दोनदा आले, आमचे सगळे लोक त्यांच्याबरोबर होती त्यांच्या ह्याच्यामध्ये. पण ह्याच्यात एकच आहे की केंद्र सरकारमधनं मोदीजी आणि devendrafadnavis हे दोघंच आपल्या मराठा समाजासाठी निर्णय घेऊ शकतात आणि ते घेतील. ओबीसींचं पण जे आहे ते राखायचं कसं आणि मराठ्यांना द्यायचं कसं, ह्या दोनच नेत्यांकडनंही होऊ शकतं.
15 आणि 16 तारखेला sharadpawar साताऱ्यामध्ये 2 दिवसाच्या मुक्कामावरती आहेत, तिथे सभा घेणार आहेत.
नाही, साहेबांचं मोठं नेतृत्व आहे, आपण काय त्यांच्यावर बोलू शकत नाही, पण साहेबांनी येऊ शकतात, सभा घेऊ शकतात, काही अडचण नाही. पण जर माझ्या मतदारसंघापुरतं मी सांगू शकतो की माझ्या मतदारसंघात मतदारांचा निर्णय झाला आहे आणि माझं चांगल्या मताधिक्यानं मला माझे मतदार निवडून देणार ही खात्री आहे मला.
उदयनराजे तुमचा प्रचार करताना दिसत आहेत, ही दिलजमाई कशी झाली?
नाही, दिलजमाई अशी नाही. शेवटी बघा, ज्यावेळेला त्यांना लोकसभेचं तिकीट चर्चा सुरू झाली त्यावेळेला मी माझ्या पक्ष नेतृत्वाकडं आणि प्रामुख्याने देवेंद्रजींकडं स्पष्ट हे केले की बाबा तुम्हाला पक्ष म्हणून जो निर्णय योग्य वाटेल तो घ्या, मी आणि माझे कार्यकर्ते कुठलीही आम्ही हे न करता आम्ही पक्षाचं काम करू. त्यांनी उदयनराजेंचा निर्णय घेतला आणि कुठेही रुसून बसणं वगैरे जे काय आपण बघतो बाकीच्या ठिकाणी, असलं आमच्या तालुक्यात मतदार कुठेही आम्ही केलं नाही. आम्ही डायरेक्ट कामाला लागलो आणि आमच्या ह्याच्यावर सातारा जावळी विधानसभा मतदारसंघाच्या ह्याच्यावर उदयनराजेंची जी आहे ती सीट आम्ही पक्षाला काढून दिली.
विजयाची खात्री वाटते?
100%.
कितीचं मताधिक्य मिळेल?
मी आता मताधिक्याच्या गणितात जाणार नाही सर, म्हणजे मला ती कधी सवय पण नाही, यापूर्वी पण मी कधी मताधिक्य, पण एवढं तरी सर नक्की आहे की मला मागच्या वेळा 43,000चं मताधिक्य होतं, यावेळेला त्याच्यात 100% वाढवणार.
आता पाचव्यांदा तुम्ही आमदार होणार आहात, मंत्रिपदाची अपेक्षा आहे का?
नाही, काम करायला संधी मिळाली तर आहे अपेक्षा, म्हणजे जर मिळाली तर चांगलं काम अजून करता येईल. पण आता पण आमदार म्हणून माझी कामं होतातच, मी करतोय. मंत्री होण्याचा फायदा एकच असतो की जर तुम्हाला की यंत्रणा हातामध्ये मिळते, तुम्ही जरा मतदारसंघासाठी जिल्ह्यासाठी कामं जरा गतीनं करू शकता, जरा त्याची स्पीड वाढती. आता आमदार म्हणून थोडा पाठपुरावा कामांचा जास्त करायला लागतो. म्हणजे मंत्रालयामध्ये मंत्री असताना एखादी फाईल किंवा आता आमचं समजा मऊ हातगेघरचं धरण आहे, आता त्याचे कॅनॉलची कामं, ती फाईल मंत्र्याची जेवढी फास्ट हलती तेवढी आमदाराची हे नाही, आम्हाला जरा जास्त पळायला लागतं, कारण आमची तिथं यंत्रणा नसती मंत्रालयामध्ये. म्हणजे मंत्र्याचा फायदा तोच आहे आणि मिळाली संधी तर नक्की करीन सर, पण असं काय रुसून बसणं किंवा हे किंवा तेच पाहिजे अशी माझी भूमिका नाही. माझा पूर्ण माझा विश्वास देवेंद्रजींवर आहे आणि मला नक्की खात्री आहे की आता महायुतीचं सरकार हे येणार, हे आता महाराष्ट्रामध्ये चित्र दिसायला लागले, विरोधकांना पण हे कळायला लागले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजना जी आली ती राज्यामध्ये फार महिलांमध्ये झाली. आता आम्ही पण इथं प्रचाराला फिरतोय, आम्ही एवढं महिलांमधलं एक हे बघतोय, म्हणजे उत्स्फूर्त प्रतिसाद म्हणा किंवा एक एवढं उत्स्फूर्त त्या गावोगावी जरी खेडेगावातल्या महिला फार असं पुढे येऊन बोलत नाहीत, पण आता ज्या या लाडक्या बहीण योजनेचं महिला एवढ्या ओपनली बोलतात की आम्ही तुमच्या बरोबर आहे, तुम्ही काळजी करू नका, आम्ही सगळ्या तुमच्या बहिणी तुमच्या बरोबर आहेत, आम्ही तुम्हाला आणि भाजपलाच मतदान देणार आहे, एवढं महायुतीलाच मतदान देणार, एवढं उत्स्फूर्त कुणाचंही न घाबरता गावातल्या कुणालाही न करता अगदी मनमोकळेपणानं महिला बोलतात.
धन्यवाद राजे. हे होते सातारा जावळी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवेंद्रराजे भोसले. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Satara.
288 जागा, हजारो उमेदवार.
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार? यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघात.
TOP NEWS MARATHI ची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.